नमस्कार, Tasty Bite Recipe या चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. थंडीचे दिवस चालू झालेले आहेत. थंडीमध्ये मटकीला अगदी मार्केटसारखे मोड घरच्या घरी सोप्या पद्धतीने कसे आणायचे हे पाहणार आहोत. बऱ्याच वेळेला थंडीमध्ये आपण मटकी भिजत घातली तर मटकीला वास येतो, मटकी चिकट होते किंवा मटकीला मोड व्यवस्थित येत नाहीत. तर आज आपण मटकीला वास न येता, मटकी चिकट न होता अगदी सोप्या पद्धतीने मार्केटसारखे मोड घरच्या घरी आणणार आहोत. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर आपण मटकीला मोड आणायच्या पद्धतीला सुरुवात करूया. मटकीला मोड आणण्यासाठी इथं मी एक वाटी मटकी घेतलेली आहे आणि ही गावरान मटकी आहे. मटकी एका मोठ्या बाउलमध्ये घेतली. आता या मटकीमध्ये पाणी घालून मटकी दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे, कारण बऱ्याच वेळा मार्केटमध्ये मटकीला कीड लागू नये यासाठी केमिकल पावडर लावलेली असते. ती काढण्यासाठी आपण मटकी दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहे. मटकी दोन पाण्याने स्वच्छ धुवून यातलं सर्व पाणी मी निथळून घेतलेलं आहे. तर यामध्ये घालण्यासाठी मी कोमट पाणी करून घेतलेलं आहे, ते घालणार आहे. कोमट पाणी घातल्यामुळे मटकी पटकन भिजली जाते. मटकीच्या वरती येईल एवढं दोन ते तीन इंच पाणी एवढं मटकीमध्ये मी घालून घेतलं आणि यावरती झाकण ठेवून सहा ते सात तास मटकी भिजत ठेवणार आहे. सात तासापेक्षा किंवा त्यापेक्षा जास्त वेळ जरी मटकी जास्त पाण्यात राहिली तरीही मटकीला वास येतो. यासाठी आपल्याला सहा ते सात तासच मटकी भिजत ठेवायची आहे. सात तास झालेले आहेत, तुम्ही पाहू शकता मटकी छान भिजलेली आहे. एका पातेल्यावरती मी चाळणी ठेवली. आता या मटकीतलं सर्व पाणी निथळण्यासाठी मटकी आपण चाळणीमध्ये काढून घेऊया. मटकी भिजत मोड आणाय ठेवताना जरी मटकीमध्ये पाणी एक्स्ट्राचं राहिलं तर मटकी चिकट होऊ शकते, यासाठी यातलं सर्व पाणी निथळून घ्यायचं आहे. पाणी निथळण्यासाठी मी चाळणीमध्ये एक दहा मिनिट अशीच मटकी ठेवली होती. दहा मिनिट झालेले आहेत. या पातेल्यामध्ये वर मटकीमधलं सगळं पाणी निथळलेलं आहे. मटकी आता मी एकसारखी चाळणीमध्ये करून घेतली आणि घडी केलेलं कॉटनचं कापड यावरती ठेवून घेतलं आणि वरून मी त्यावरती एक प्लेट ठेवलेली आहे आणि थोडीशी अशी वरती दाबून ठेवली. आता इथं मी मटकीला मोड आणण्यासाठी स्टीमरमध्ये ठेवणार आहे. स्टीमरमध्ये एक वाटी ठेवून त्यावरती ही चाळणी ठेवून घेतलेली आहे आणि स्टीमरचं झाकण बंद करून घेणार आहे. किंवा तुम्ही याच पद्धतीने पातेल्यामध्ये, कढईमध्ये किंवा प्रेशर कुकरमध्ये मटकीला मोड आणण्यासाठी ठेवू शकता किंवा बंद ओटीजीमध्ये अशी चाळणी ठेवली तरीही चालेल. बघा इथं मी स्टीमरमध्ये वाटी ठेवून त्यावरती ही चाळणी ठेवणार आहे आणि स्टीमरचं झाकण बंद करून रात्रभर ठेवणार आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्ही पाहू शकता स्टीमरचं मी झाकण काढलं आणि झाकण काढल्यानंतर त्यामध्ये प्लेटवर ठेवली होती तेही काढून घेतली. वरचं कॉटनचं कापड काढूया आपण. बघा मटकीला छान मोड आलेले आहेत. कॉटनच्या कापडाला जी मटकी चिटकलेली आहे त्यालाही मस्त असे मोड आलेले आहेत.
आता या चाळणीमधल्या मटकीला पाहूया कसे मोड आलेले आहेत. तर तुम्ही पाहू शकता अगदी मस्त लांब सडक पांढरे शुभ्र मोड या मटकीला आलेले आहेत. तर ही चाळणी काढून घेऊया. जी खाली वाटी ठेवलेली होते त्यामध्ये उष्णता तयार होऊन त्यामध्ये एक्स्ट्राचं मटकीमध्ये असलेलं पाणी या वाटीमध्ये पडलं आणि उष्णतेचं पा तयार झाल्यामुळे मटकीला अगदी छान असे मोड येतात. तुम्ही पाहू शकता चाळणीतूनही मटकी अगदी मस्त अशी खाली आलेली आहे. मोड मटकीचे खाली आले आहेत म्हणजे मटकीला अगदी छान असे मोड आलेले असेल. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Tasty Bite Recipe या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केलं असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. हलक्या हाताने मी मटकी चाळणीतून अशी सैल करून घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता अगदी मस्त सगळ्या मटकीला मोड आलेले आहेत. मटकी अजिबात चिकट झालेली नाही किंवा हाताला अजिबात चिटकत नाही आणि मटकीचा वासही येत नाही. तुम्ही पाहू शकता अजिबात मटकी हाताला इथं चिटकली जात नाही. मटकी मी चाळणीमध्ये सुट्टी करून घेतली. तर ही मटकी मी एका प्लेटमध्ये काढून घेत आहे. अगदी सुट्टी अशी मटकी इथं तयार झालेली आहे, मोड आलेली, आणि अजिबात हाताला चिटकत नाही, वास येत नाही. या मटकीपासून तुम्ही मटकीची सुक्की भाजी, मटकीची रस्सा भाजी किंवा मिसळ बनवू शकता. थंडीमध्ये अगदी घरच्या घरी सोप्या पद्धतीने तुम्ही मटकीला या पद्धतीने मोड आणू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा विसरू नका. Thank you.